तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत लवळमध्ये. विठ्ठल राठोडकर ह्यांचं एक पोल्ट्री फार्म हाऊस आहे. त्यांच्याकडून थोडी ह्या पोल्ट्रीची माहितीविषयी घेण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. तर त्यांना हे बिझनेस करण्यासाठी हे कसं उपयोग आहे, कसं म्हणजे आम्हाला हे पुढं चालून न्यायचं, जर बिझनेस प्लॅनिंगची विचार केलं तर याच्यामध्ये प्रॉफिट वगैरे आहे का नाही ते माहिती करण्यासाठी आम्ही इकडं आलेलो आहे. तर हे पोल्ट्री फार्म हाऊस आहे. तर आम्ही आता जाणार आहेत त्या बंधूकड, त्यांना विचारणार आहे काय काय माहिती म्हणजे घेणार आहेत त्यांच्याकडून. हॅलो योगेश भाई, आम्हाला थोडी माहिती द्या. तर ह्या पोल्ट्रीची, ह्या बॉयलर ह्यांची जरा माहिती द्या आम्हाला. हे कसं कसं खाद्य लागतं त्यांना, काही ह्याच्याविषयी थोडी माहिती द्या आम्हाला. तर ह्यांना, ह्या कोंबड्यांना चारा कोणचं टाकतात तुम्ही?
खाद्य टाकतो ते.
कोणचे? हे का? हे चारा म्हणजे हे कुठून आणतात तुम्ही ह्या बॉयलर?
हे औरंगाबाद आंबेजोगाईची कंपनी आहे.
आंबेजोगाईची कंपनी का?
हा, नाशिकहून माल येते त्याचे.
नाशिकहून माल येते हा? आणि आणि इथून माल कुठं जाते हे?
7 दिवस झाले तिल्याला. हे कोणी नेते माझ्या पातळी.
म्हणजे चौकड समधीकडे जाते का?
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये कुठं बी जाते. तर काय भावाने देतात समजा इथून कोंबडी काय भावाने जाते?
110, 120 रुपये किलो जाते.
आणि तिकडून कशी घेतात तुम्ही?
काय तिकडून 50 रुपये किलो येतात ते.
तिकडून 50 रुपयाने म्हणजे. तर मित्रांनो बघा, ह्या कोंबड्यामध्ये किती प्रॉफिट आहे. तिकडून 50 रुपयाने, 50 रुपये किलोने कोंबड्या आणतात आणि इकडं बाहेर जे हे चिकनवाले त्यांना हे 110, 120 रुपये किलोने हे कोंबडे देतात. तर बाहेर नेणारे काय एक दोन कोंबड्या नेत नाही, कारण ते टेम्पो भरू भरून नेतात. तर हेच बिझनेस चांगलं आहे कोंबड्याचंच, कोंबडी पालनचंच बिझनेस चांगलं आहे, कारण ह्याच्यात प्रॉफिट भरपूर आहे. ह्यांना चारा काय नाही लागत, फक्त एकदा त्यांना चारा टाकण्यासाठी हे असले हे केलेले आहेत त्यांच्यातून, म्हणजे ते वरून पडत राहत आहे खाली. जसं जसं कोंबडी चारा खात राहील तसं तसं खाली उतरत जात आहे. आणि हे एक चारा आहे त्यांचा कोंबड्याचा. तर ह्या पोल्ट्रीच्या बिझनेसमध्ये नंबर एकचा धंदा आहे हे, कारण ह्याच्यामध्ये एका कोंबडी मागं कमीत कमी एक कोंबडी 2 ते 3 किलोची असनच ही. तर आता हे बघून तुम्हाला दिसतच असन. तर ह्याच्यातून काही राहतात, काही समजा मरतात. तर हे मेल्यानंतर सुद्धा ह्या कोंबड्या अशा म्हणजे वाया जात नाही किंवा न उपयोगी काही राहत नाही म्हणून नाही हा. तर हे काही हे अपंग आहे समजा, काहीचे पाय हे तुटलेले आहेत.
तर हे आमचे पप्पूराज यांचा विचार चालू आहे की हे बिझनेस करावा म्हणून. तर पप्पूराज, हे कोंबड्या समजा ह्या मेलेल्या आहेत, तर ह्यांना ह्या सकाळी का रात्री समजा यांची डेथ झालेली आहे. तर हे चारा असतो त्यांना कोंबड्याचा, नंबर 1 चारा आहे. तर त्यांनी माहिती दिलेली आहे आम्हाला, माल कुठून येत आहे, माल कुठून जात आहे. आणि नंबर 1 बिझनेस आहे समजा हे करण्यासाठी जरी उपयोगी, कंपनीहून माल येत आहे. तर पुढं चालून जरी विचार समजा तुमचा ठरला की घ्यायचा, तर आता समजा आम्ही हे याच्यातून एखादी कोंबडी नेणार आहेत घरी खाण्यासाठी. हां, ह्याच्यातून खाण्यासाठी एक नेणार आहे, कारण आता सध्याला ह्या पिरियडमध्ये कोंबडीचा भाव समजा चिकनचा भाव लई भरपूर झाला आहे, 280 रुपये किलो भाव झाला आहे. तर इथून समजा त्यांनी म्हटलेलं आहे 110 रुपये 120 रुपये किलोनी कोंबडी समजा किलोनी आहे. तर एक कोंबडी पर 2 किलो 2.5 किलोची कोंबडी असते. आता ह्या कोंबडीला बघून कळतच असेल तुम्हाला की किती किलोची असेल समजा, हे 2-2.5 किलोची कोंबडी आहे. तर आम्हाला एक कोंबडी घ्यायची समजा, अख्खी कोंबडी पडन आम्हाला 200-250 रुपयामध्ये पडन एक कोंबडी. आणि असं एक किलोभर चिकन घ्यायचं म्हणल्यावर दुकानावरून 280 रुपये किलो आहे समजा दुकानावर. तर तिथे 1 किलो 280मध्ये येईल. तर इथं कोंबडी आपल्याला अख्खी कोंबडी 2-2.5 किलोची कोंबडी आपल्याला 250 रुपयामध्ये भेटणार आहे. तर ह्या कोंबड्याच्या ह्याच्यामध्ये बिझनेस चांगला आहे मित्रांनो. जरी तुम्हाला पुढं चालून करायचंच असेल तर हे कोंबडी पालन चांगलं आहे, कारण ह्याच्यामध्ये प्रॉफिट भरपूर आहे. यांना खाद्य काय नाही, एकदा टाकलं समजा ह्याच्यामध्ये ते कोंबड्या खात राहते. तर आणि काही आणि आता त्यांनी सांगितलं आहे समजा आम्ही माहिती घेतलेली हे बिझनेस कसा आहे काय आहे, तर त्यांनी सांगितलं आम्हाला की ह्याच्यामध्ये भरपूर प्रॉफिट राहते म्हणून, कारण एवढं ह्याच्यात लॉसमध्ये जाण्याची काही शक्यता बी नाही. तर मी बोलतोय माऊली चव्हाण देवगावहून. तर ही तुम्हाला एवढी माहिती दिलेली आहे, कारण पुढं चालून जरी बिझनेस वगैरे काही करायचं तुमचा विचार ठरला असेल तर हे बिझनेस नंबर 1 आहे कोंबडी पालनचा. हे तुम्ही पुढं चालून करू बी शकता. आणि जर विचार जरी ठरला तरी हे आज किंवा आतापासून सुद्धा तुम्ही हे प्लॅन करू शकता. म्हणजे तर मी माऊली चव्हाण तुम्हाला इथपर्यंत समजा पुढे चालून ही माहिती व्हिडिओ वगैरे टाकत जाईन. मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर गुड बाय. ही घेतलेली कोंबडी आम्ही आणि घंटीला दाबायला विसरू नका. धन्यवाद माझे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो. तर एवढी माहिती समजा तुम्हाला दिलेली. तर चाललो तर आम्ही वापस आता देवगावला.